हॅलो, नमस्कार सर. आज गुरुवार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. कसे राहील आजपासूनचे हवामान?
हां हां.
आज देखील आपल्याला मराठवाड्यामध्ये ना विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार रात्रीच्याला.
आज रात्रीला. हां, तीसला कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर?
मग जास्त इकडं राहील कुठं, यवतमाळ जिल्हा, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे जास्त राहील, नांदेड जिल्हा हे असं.
बर बर.
आणि सध्या ह्या दोन दिवस म्हणजे आता ना अठ्ठावीस एकोणतीस इकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील तिकडे देखील पाऊस पडणार आहे.
उत्तर महाराष्ट्रात बी.
ना आपलं नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, कोकणपट्टी
बर. आणि सर
आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील भाग बदलत पडणार, म्हणजे सगळीकडे राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात, एक दिवस इकडे, एक दिवस इकडे, एक दिवस इकडे, असं दररोज विभागामध्ये पडणार आहे. पण सर्व दूर नसते पडत हे पाऊस.
म्हणजे पावसाचं प्रमाण मध्यम पाऊस राहील का सर, हलक्या कुठं तरी?
पेंडॉलचा पडन, कुठं रिमझिम पडेल, कुठं सोडून पण देईल,
म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा, कुठं पडेल कुठं नाही पडेल.
विखुरले आणि कोणाला सोडून पण देईल.
हां हां हां. कुठं पडणारच नाही, फक्त ढगाळ अंशतः ढगाळ हवामानच राहील.
हां, थेंबत येतील नुसते.
बर
हे मध्ये सर्व दूर पडत नसते हे पाऊस.
बरं बरं सर. आता हे आणि स- पुन्हा मग थंडीला सुरुवात होणार का सर नोव्हेंबरच्या चार तारखेपासून?
म्हणजे कंप्लीट सात आठ आठ नऊच्या दरम्यान राज्यात चांगलं मग थंडीला सुरुवात होईल मग.
बरं, म्हणजे नऊ तारखेपासून पुन्हा थंडीला सुरुवात.
हो, सात आठ सातपासूनच.
बरं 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 सर, ओके सर.
म्हणजे जाळे धुळे आले तर कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाते.
बरं, मग आता
समजा आज समजा आमच्या इकडे दिसली तर आमच्या इकडे कंप्लीट बारा दिवसाला कंप्लीट आता पाऊस ना तिथं दिसणार नाही पुन्हा.
ओके सर, धन्यवाद.